ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
भाजप आमदार गणपत गायकवाड गोळीबार प्रकरणी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी प्रतिक्रिया दिली आहे. एखादा आमदार एखाद्या राजकीय पक्षाच्या नेत्यावर जेव्हा गोळीबार करतो तेव्हा त्या आमदाराची मानसिक परिस्थिती काय असेल याचा विचार करणं आवश्यक आहे. त्यानुसारच सखोल चौकशी केली पाहिजे असं मत राज ठाकरे यांनी व्यक्त केलंय. ते कल्याण भिवंडी लोकसभा आढावा घेण्यासाठी आले असता तेव्हा ते मीडियासमोर व्यक्त झाले आहेत.
अर्थातच झालं नाही त्याला. मला असं वाटतं की ते जे काही गणपतराव गायकवाडच ना, एखादा माणूस इतक्या टोकाला जाऊन गोळीबार का करेल हे पण मला असं वाटतं तपासलं पाहिजे ना, की या इथपर्यंत एक माणूस जातो की तिथे पोलीस स्टेशनमध्ये जाऊन गोळीबार करतो, त्या माणसाची मानसिक स्थिती काय असेल, ते त्या माणसाची मानसिक स्थिती इथपर्यंत कोणी आणली, कळलं का? ह्याच्या मला असं वाटतं सखोल चौकशी होणं गरजेचं आहे. कोर्टामध्ये ती होईलच.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.